दुसरं, शेतकऱ्यांना कर्ज माफी करण्याचा निर्णय आम्ही घेतोय. शेतकरी सन्मान योजना जी बारा हजार मिळते ना, सहा हजार मोदी साहेबांची, सहा हजार आपली, त्या बारा हजाराची आता आम्ही पंधरा हजार रुपये करतोय. या राज्यामध्ये एकही माणूस भुकेला उपाशी राहता कामा नये म्हणून आम्ही प्रत्येकाला अन्न, वस्त्र, निवारा, रोटी, कपडा, मकान देण्याचा निर्णय घेतला. हा एक ऐतिहासिक निर्णय आहे. वृद्धांना, ज्येष्ठ जे लोक आहेत, ताई तू बोलली ना, त्याचं दीड हजार दीड हजाराचे त्यांचे पण एकवीसशे रुपये आपण करण्याचा निर्णय घेतला. जीवनावश्यक वस्तूंचे भाव स्थिर करण्याचा निर्णय आपण घेतला. आणि माझ्या युवकांना, युवतींना, ज्या शिकलेल्या आहेत, ज्या शिकताय, त्यांना पंचवीस लाख लोकांना या ठिकाणी रोजगार निर्मिती करणार आणि दहा लाख अप्रेंटिसशिप करणाऱ्यांना स्टायपंड देणार, दहा हजार रुपये स्टायपंड देणार देशातलं पहिलं राज्य आहे. पहिलं राज्य कधी मिळालं ते प्रशिक्षण भत्ता आपल्या राज्यात आपण सुरू केलं.